नमस्कार मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा आपल्याला आता पुढच्या येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. नागपंचमीनिमित्त आयोजित एक उत्कृष्ट बिनजोड मैदान, भव्य दिव्य बिनजोड मैदान, मुंबई आणि घाटावरील बैलगाडा मालकांना आग्रहाचे निमंत्रण या मैदानामध्ये करण्यात आलेलं आहे. शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी मुक्काम पोस्ट खेराडे विटा, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी हे प्रेक्षणीय असं बिनजोडचं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या बिनजोड मैदानामध्ये आपला बकासूर बिनजोडसाठी ज्या नावानं पळतो ते सचिन घरत ओले वरचोले हे देखील या ठिकाणी निमंत्रणाचा मान देऊन उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे बिनजोडसाठी आपला बकासूर सचिन शेठ घरत यांच्या नावाने पळत असतो. तर मित्रांनो, सचिन शेठ घरत या बिनजोड मैदानामध्ये येणार म्हटल्यानंतर आपला बकासूर ही या बिनजोड मैदानाला उपस्थिती लावणार आणि जर या मैदानामध्ये बकासूरची बिनजोड जुळली तर बकासूर आपला या मैदानामध्ये बिनजोडसाठी पळताना नक्कीच दिसेल. आणि मित्रांनो, त्याचबरोबर अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा केसरी 2024 भव्य bailgada शर्यत शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी ओपन मैदान पर्व दुसरे हे होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांक 1,11,000, द्वितीय क्रमांक 71,000, तृतीय क्रमांक 51,000, चतुर्थ क्रमांक 31,000, पाचवा क्रमांक 21,000, सहावा क्रमांक 15,000, सातवा क्रमांक 11,000, आठवा क्रमांक 10,000 अशा प्रकारचे भव्यदिव्य बक्षिसांचे स्वरूप अजितदादा केसरी या मैदानासाठी राहणार आहे. या मैदानाचं स्थळ आहे प्रभातभाऊ जगताप मैदान, टाकाळे पांदरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी हे मैदान पर्व दुसरे आपल्याला होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, हे ओपन बैलगाडी शर्यत मैदान हेही 3 तारखेला भव्य आणि दिव्य असं बैलगाडी शर्यतीचं मैदान होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर या मैदानामध्ये येणार का? तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो आपला बकासूर या मैदानामध्येही 100% उपस्थिती लावणार आहे. कारण मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे आपल्या बकासूरला जेवढा ताव असेल तेवढा तो जास्त पळतो. त्यामुळे बिनजोड 2 तारखेला आहे. 2 तारखेच्या बिनजोड मैदानामध्ये बकासूरची जर बिनजोड जुळाली तर तो एकच बिनजोड पळणार आहे आणि जर नाही जुळाली तर तो माघारी येणार. त्यामुळे मित्रांनो, 3 तारखेच्या या ओपन बैलगाडी शर्यत मैदानामध्ये आपल्याला आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा 100% या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.